खरगेंकडे नेतृत्वपदाची जबाबदारी, नितीश कुमारांनी का नाही स्वीकारलं संयोजकपद? शरद पवारांनीच केलं स्पष्ट. इंडिया आघाडीचे नेतृत्व मल्लिकार्जुन खरगे यांनी स्वीकारावं अशा सूचना काही सहकाऱ्यांनी केल्या. त्याला अनेकांनी संमती देखील दिली. त्याचप्रमाणे संयोजक म्हणून नितीश कुमारांनी जबाबदारी घ्यावी अशा सूचना देखील करण्यात आल्या होत्या. परंतु संयोजक पदाची गरज नसल्याचं मत नितीश कुमारांनी मांडलं. त्यामुळे संयोजक पदाची नियुक्ती करण्यात आली नाही अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी दिली. एकविचाराने निवडणुकीला सामोरे जाण्याचा विचार असल्याचं शरद पवारांनी या बैठकीनंतर प्रतिक्रिया दिली. इंडिया आघाडीच्या बैठकीचं ऑनलाईन माध्यमातून आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये शरद पवार, ममता बॅनर्जी, सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी देखील हजेरी लावली. अवघ्या काही महिन्यात लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीची ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जात होती. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाच्या संदर्भात ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जात होती. परंतु या बैठकीत जागा वाटपासंदर्भात काही निर्णय झाला नसल्याचं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. जागा वाटपाच्या संदर्भात काही वाद झाले आहेत, ते मिटवले जावे याबाबत या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती शरद पवारांनी दिली. पुढे त्यांनी म्हटलंय की एकत्रित सभा घेण्यासाठी एक कमिटी स्थापन व्हावी अशा सूचना देखील अनेकांनी मांडल्या. आज देशाला पर्याय देण्यासाठी विविध राजकीय पक्ष सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एकत्र येत आहेत. हीच इंडिया आघाडीची जमेची बाजू आहे.
मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर झारखंडचे मुख्यमंत्री होते, उमर अब्दुल्ला होते, त्याच्यानंतर अन्य विरोधी पक्षाचे महत्त्वाचे नेते त्या ठिकाणी होते, राहुल गांधी होते, सोनियाजी सुद्धा होते. आणि या सगळ्यांच्या समोर एक चर्चा झाली की निवडणुकीला आपण एका विचारानं सामोरं जावं, लवकरात लवकर जागांच्या वाटपाबद्दलचा निर्णय घ्यावा, जिथं डिस्प्यूट असेल तो डिस्प्यूट एक दोन लोकांनी बसून त्याचा मार्ग काढावा. त्यानंतर आता हे जे संघटन उभं केलं त्याचं नेतृत्व, त्याचं अध्यक्षपद खरगेंनी घ्यावं अशा प्रकारची सूचना ही काही सहकाऱ्यांनी केली आणि त्याला बाय अँड लार्ज सगळ्यांची संमती होती. आणि दुसरी एक त्याच्यामध्ये काही कार्यक्रम आणि या गोष्टी तयार करायची, त्याच्यासाठी एक कमिटी अपॉइंट करावी आणि ती कमिटी उद्याचे सगळे कार्यक्रम धोरणं, त्याच्यानंतर सार्वजनिक काही जाहीर सभा एकत्रित या घ्याव्यात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक कमिटी आज या ठिकाणी केलेली आहे. मी संपूर्ण मिटिंगला हजर राहू शकलो नाही कारण इथं कार्यक्रम होता, पण मी हजर असेपर्यंत ज्या गोष्टी घडल्या त्या एवढ्या आहेत. पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय देण्याच्यासाठी विविध राजकीय पक्ष की जे आजच्या सत्ताधारी पक्षाच्या धोरणाशी ज्यांची भूमिका संमतीची नाही असे सगळे एकत्र येत आहेत आणि एकत्र येऊन लोकांना पर्याय देतात, ही जमिनीची बाजू.
Bureau report, SBN Marathi, Pune.